नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत दादर मार्केटमध्ये आणि इथे बघा शॉर्ट कुर्ती आहे. आता गरमी चालू झाली आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप छान छान असे कॉटनच्या कुर्ती, शॉर्ट कुर्ती तुम्हाला इथे भेटणार. तर बघा हे आहेत प्रकाश माने, तर यांचा हा स्टॉल आहे, दुकान आहे. तर चला आपण बघूया यांच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत आणि कोणत्या कोणत्या कुर्ती आहेत. हा बघा, हा आहे पाकिस्तानी पॅटर्न.
दिखा दो. एक एक देखना.
हे बघा, ह्याच्यावर मस्त डिझाईन आणि वारली डिझाईन आहे आणि मस्त बघा भरलेला शॉर्ट कुर्ती.
वारली
हा बघा साईड not,
pure cotton, कलरची गॅरंटी.
प्युअर कॉटन आहे आणि कलरची गॅरंटी आहे मेन म्हणजे इथे.
ते शिवलेसमध्ये आहेत, एक साईज आहे, मीडियम साईज.
हे सिवलेसमध्ये आहे.
250 रुपये. M L XL, 5XL 450, 3XL आपला 4XL 350.
हा,
एक एक पॅटर्न दिखा दे मॅडम.
तर हा बघा इथे हा मंडेला दुकान इथे लागतो, बाकीच्या दिवशी दुसरीकडे लागतो, ते मी दाखवते, बाजूलाच आहे.
350,
हा 4XL 350ला.
तीन साईज 250 रुपये.
हा पंपम 250ला.
तीन साईज. हा एक कॉलर,
हा कॉलरवाला
तीन साईज 250 रुपये.
पानगळा बघा, पानगळा आहे पान शेपमध्ये, हा पण 250ला ना.
250 रुपये. तीच आहे. 5XL आहे,
2XL आहे 300 रुपये, 4XL आहे 350ला. हा बघा
4XL
4XL आहे, हा किती
350.
350ला. हा बघा डिझाईन पण छान आहेत आणि कलर भरपूर, कलरच्या भरपूर व्हरायट्या मिळतील.
तर मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला या कुर्तीज? खूप सुंदर अशा शॉर्ट कुर्तीज इथे तुम्हाला मिळतील. तर हे स्टॉल आहे या दादांचं, प्रकाश माने या दादांचं. तर इथे खूप छान छान कलरमध्ये, त्यानंतर सुंदर असे डिझाईन आहेत. अशा डिझाईनमध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्ती मिळतील. तर तुम्ही ऑफिसला जाताना किंवा घरीसुद्धा तुम्ही ह्या कुर्ती वापरू शकता. खूप रिझनेबल दरात आहेत. त्यानंतर याची व्हरायटी पण चांगली आहे आणि कलरची पूर्ण गॅरंटी आहे. तर नक्की तुम्ही इथे या. हे दादर मार्केटला आहे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये पण उपलब्ध आहेत. तुम्हाला जी साईज हवी आहे ती साईज इथे तुम्हाला मिळू शकते. फक्त साईज वाईज प्राईज वाढते, ती पण जास्त प्राईज नाही आहे. तर खूप छान असा ऑप्शन आहे तुम्हाला उन्हाळ्यासाठी. तर नक्की तुम्ही या दादर मार्केटला. मी तुम्हाला याचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर नक्की तुम्ही या आणि हे शॉर्ट कुर्ती घ्या. मी ॲड्रेस आणि फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केला आहे, नक्की बघा तिथे जाऊन. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे दादर एम्पायर जे आहे एम्पोरियम आणि सोसायटी स्टेअर्स आहे त्याच्या अगदी इथे समोरच आहे हे दुकान. इथे तर फक्त सोमवारी ते तिथे बसतात, बाकीच्या वेळेला इथे त्यांचा स्टॉल असतो या ठिकाणी. ॲड्रेस मी मेन्शन करते आहे. तर मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी खरंच खूप छान आहेत आणि कलर डिझाईन अगदी सुंदर. त्यानंतर कलरची गॅरंटी पण आहे. हव्या त्या साईजमध्ये पण तुम्हाला या कुर्ती मिळतील, म्हणजे खूप सुंदर असं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.